लाभार्थी महिलेचं वय अठरा ते पासष्टच्या दरम्यान असावं. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांच्या आत असावं. कुटुंबातील कुणीही सरकारी नोकरीत नसावं. कुटुंबात कुणीही प्राप्तिकर भरणारं नसावं. अन्य योजनांचा लाभ घेतलेला नसावा. घरात चारचाकी वाहन नसावं. या निकषांवरून लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची पडताळणी करणार असल्याचं मुख्यमंत्री devendra fadnavisांनी म्हटलंय.
फार कमी होतील असं नाहीये, पण ज्या ठिकाणी जो आम्ही नियम केला होता, उदाहरणादाखल अडीच लाखाच्या वर त्या ठिकाणी इन्कम नको, काही लोकांनी त्यातनं घेतलेले आहेत, फोर व्हीलर नको, फोर व्हीलर असलेल्यांनी घेतल्या, असे जे काही आहेत ते आम्ही कमी करणार आहोत. त्यामुळे लाडकी बहिणी म्हणजे it it is going to stay.
लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणात अपात्र ठरत असल्यावरून विरोधकांनी मात्र सरकारवर टीकेची झोड उठवलेली आहे.
लाडली बहनाओं में से कैसे लाभार्थियों को कम किया जाए, इसकी रोज नई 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 आइडियाज निकाली जा रही है. अब कहते हैं जिनके पास कार है उनको योजना में हम फायदा नहीं दिलाएंगे. पहले क्यों दिलाया? क्या पहले आपको पता नहीं था? सब पता था, लेकिन रिश्वत देकर आपको मतदान लेना था और सरकारी खजाने का पैसा उसके लिए इस्तेमाल करना था.
महत्त्वाचं म्हणजे अपात्र ठरण्याच्या आणि कारवाईच्या भीतीनं अनेक लाडक्या बहिणींनी मिळालेले पैसे परत करण्याचा सपाटा लावलाय. तर एकीकडे सरकार लाडकी बहीण योजना बंद करणार नाही, सरकार छातीठोकपणे सांगताय. मात्र दुसरीकडे अनेक निकषांमुळे लाखो लाडक्या बहिणी मात्र अपात्र ठरणार असल्याचं आता समोर येत आहे.
माझ्या लाडक्या बहिणी इकडे उपस्थित आहेत. लाडक्या बहिणींनो, लाडक्या भावांनो, तुम्हाला गणपती बाप्पाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना गणपती बाप्पा हा माघी गणेशोत्सव आपल्या सगळ्यांच्या सगळ्यांना सुख, समृद्धी, आनंद, समाधान आपल्या जीवनामध्ये निर्माण करो अशा मनापासून शुभेच्छा. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये किती लोकांच्या खात्यात पैसे आले तर हात वरती करा. लाडक्या बहिणींची योजना आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींची योजना या लाडक्या भावाने सुरू केली ती कधी बंद होणार नाही, काळजी करू नका. खरं म्हणजे मी मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी, अजितदादा आम्ही अनेक निर्णय घेतले एकत्र, एक टीम वर्क म्हणून काम केलं आणि या राज्याला प्रगतीपथाकडे नेलं. या राज्यामध्ये विकासाला आम्ही सगळ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, सगळेच लोक, लाडके ज्येष्ठ आमच्या महायुतीच्या मागे उभे राहिले आणि पुन्हा एकदा अतिशय दैदिप्यमान असा विजय आपण मिळवून दिला. त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देतो, आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. खरं म्हणजे आज माघी गणेशोत्सव संपूर्ण राज्यभर एक मोठा उत्सव आणि खऱ्या अर्थाने सगळीकडेच आता माघी गणेशोत्सव पण वाढले आणि वागळेमध्ये पाचशे आहे. म्हणजे गणपती बाप्पा या ठिकाणी त्याची मनोभावे सेवा करण्याचं काम आपण करतोय आणि म्हणून गणपती बाप्पा आपल्या जीवनामध्ये देखील चांगले दिवस आणेल. पद येतात, पद जातात, पुन्हा येतात, परंतु या राज्यामध्ये मुख्यमंत्री काय, उपमुख्यमंत्री काय, यापेक्षा या राज्यातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून मला जी ओळख मिळाली ते सगळ्यात मोठी आहे. त्यामुळे आपल्या सर्व योजना ज्या सुरू केल्या मुख्यमंत्री असताना त्या योजना सुरू राहतील, त्याच्यामध्ये कुठेही खंड पडणार नाही. आणि म्हणून आता मी जेव्हा सी एम होतो तेव्हा लोक म्हणायचे सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सी एम म्हणजे कॉमन मॅन. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी आता ते सी एम आहेत, मी डी सी एम आहे. आता सी एमच्या वेळेस कॉमन मॅन, आता डी सी एमच्या वेळेस डेडिकेटेड टू कॉमन मॅन. आणि त्यामुळे सर्वसामान्य माणसाला समर्पित काम आपल्याला करायचं आहे. शेवटी सर्वसामान्य माणूसच आपला केंद्रबिंदू आहे. आनंद दिघे साहेबांनी शिकवलंय ते आपण पुढे नेतोय आणि म्हणून या राज्यामध्ये असाच वेगवान विकास होईल. हे राज्य देशात नंबर एक आहे, आणखी पुढे जाईल. आणि खऱ्या अर्थाने तुमच्या ज्या काही जे काही स्वप्न आहेत या भागातल्या लोकांचं हक्काचं घर मिळणं, हक्काचं घर मिळणं हे प्रत्येकाचं स्वप्न आहे. आणि म्हणून क्लस्टर योजना काय आहे, होणार की नाही, होणार की नाही, पण तुमच्या एकनाथ शिंदेने क्लस्टर योजना राबवून दाखवली. आता सोळा सोळा माळ्याच्या इमारती उभ्या राहत आहेत, उभ्या राहिल्या आणि आणखी पण नऊ तारखेला आणखी भूमिपूजन आहे. त्यामुळे किसन नगरला पहिला पहिलं प्राधान्य आपण या ठिकाणी क्लस्टरमध्ये दिलंय. पलीकडे क्लस्टर सुरू आहे. संपूर्ण जेवढ्या आता धोकादायक इमारतीमध्ये भविष्यामध्ये राहण्याची तुम्हाला आवश्यकता राहणार नाही. हक्काचं, तुमच्या मालकीचं, स्वतःचं चांगलं घर तुम्हाला जेव्हा मिळेल तोच दिवस माझ्या जीवनातला आनंदाचा दिवस असेल.
आणि म्हणून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. बाकी सगळे विकास होत राहील. आता सगळ्या जे काय दाटीवाटीचं क्षेत्र इथं आहे, पुढे नियोजित या ठिकाणचा सर्व विकास होईल क्लस्टरच्या माध्यमातून आणि आपल्या सगळ्यांनाच न्याय मिळेल. काय आहे ते? अच्छा अच्छा, लाडक्या बहिणींचे लाडका भाऊ आहे आणि म्हणून लाडक्या बहिणींनी काही काळजी करायची नाही. तुम्ही लोक माझ्या मागे उभे आहेत तोपर्यंत मला कसली चिंता नाही. हा भारी आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. गणेशोत्सव मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा आणि आजच्या महाआरतीमध्ये सर्व सहभागी झालेल्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ यांचं मनापासून अभिनंदन. सगळ्यांना शुभेच्छा. तुम्हाला पण सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. साकार करतोय. अडीच वर्षापासून या राज्यातल्या लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहेत, लाडके ज्येष्ठ आहेत, लाडके शेतकरी आहेत, या सर्वांसाठी आम्ही योजना आणल्या आणि या राज्यातला विकास जो आहे त्याचा वेग वाढवला. आणि म्हणून मुंबईत गेलात आपण, पुण्यात गेलात, आता ठाण्यामध्ये आपण पाहताय, पूर्वीचे रस्ते बघा, आताचे रस्ते बघा, इथं आयुक्त आहेत इथे आणि मेट्रोची कामं सुरू आहेत, सुशोभीकरणाची कामं सुरू आहेत. त्याला विकास प्रकल्प असतील किंवा लोकाभिमुख कल्याणकारी योजना असतील, एवढे निर्णय घेतले ते आतापर्यंत एवढे निर्णय कधीही घेतले नव्हते. यशवालजी बरोबर आहे ना? आणि म्हणून त्याचा आनंद आहे, त्याचं समाधान आहे. आणि म्हणून तुम्ही देखील या महाराष्ट्रातल्या जनतेने लँडस्लाईड मॅन्डेट दिलं, खूप मोठं बहुमत दिलं. आता आमची जबाबदारी आणखी वाढली आहे, तुमच्या गरजा पूर्ण करणं, तुम्हाला घरं देणं. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, आज जेव्हा जेव्हा सोडतीचा कार्यक्रम असतो तेव्हा तेव्हा मी मुद्दाम येतो, कारण एक आनंदाचा हा कार्यक्रम आहे. कारण ज्याला घर लागतं त्याच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि ज्याला लागत नाही तो थोडा नर्वस होतो, पण त्याला आम्ही खात्री देत असतो की पुढच्या लॉटरीत तुझं घर लागणार म्हणजे लागणार. आणि म्हणून याला मी नेहमी उपस्थित राहतो. आणि आता याच्यामध्ये आम्ही नवीन गृहनिर्माण धोरण करतोय. या गृहनिर्माण धोरणामध्ये अनेक आम्ही बदल घडवतोय. त्यामध्ये परवडणारी घरं पाहिजेत, परवडणारी भाड्याची घरं पाहिजेत, त्याचबरोबर ज्येष्ठांसाठी घरं पाहिजेत. आपल्याला आपल्या वर्किंग वुमन आहेत, आमच्या भगिनी आहेत, काम करणाऱ्या, त्यांच्यासाठी घरं ठेवा. स्टुडंट हॉस्टेल पाहिजे. आणि आपण गिरणी कामगार आणि जे काम करणारे कंपन्यांमध्ये कामगार त्यांच्यासाठी घरं पाहिजेत, पोलिसांसाठी घरं पाहिजेत, गिरणी कामगारांची घरं देखील आपण बऱ्याच लोकांना आपण चाव्या दिल्यात कधी. आणि आतापर्यंत गिरणी कामगारांना वाटलं की आता आम्हाला काही बाली नाही आणि आम्हाला काही घर मिळणार नाही, पण गिरणी कामगारांना देखील आम्ही घरं या माध्यमातून देणार आहोत. कारण गिरणी कामगार याचं मोलाचं योगदान मुंबई उभं करण्यात आहे. आणि म्हणून त्याचबरोबर डबेवाले, हे जे सर्वसामान्य डबेवाले आहेत त्यांच्यासाठी देखील घरं आम्ही ठेवतोय. हे पत्रकार लोक आहेत, त्यांचं आहे का नाही काय आहे? पत्रकार लोकांनी तर आपल्या बातम्या नीट छापणार नाहीत.
ठाण्यामध्ये पण दिले जवळ, मला माहीत आहे, भरपूर लोकांना दिलेत आपण. आणि पत्रकार देखील बिचारा सगळा त्याचं काम अवघड असतं, कुठं कुठं जाऊन फोटो काढावे लागतात त्याला. त्यामुळे सगळ्यात मी आपल्याला एवढंच सांगेन की आज खूप आनंदाचा दिवस आहे. आणि या कार्य जी आपली सोडत जी आहे याच्यामध्ये काही लोक येतात, आता माझ्याकडे तर काही एकदा दोनदा कोणीतरी आले होते की बोले म्हाडाची सोडत आहे, त्याच्यामध्ये काय आपल्याला नंबर लावता येईल का? बोले बिलकुल लावता येणार नाही.